आले माझ्या पिल्लू. टडेंग टडंग डडंग टडंग टडंग डडंग, डायरेक्ट माशाच्या तोंडात धबधब्यात. मी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी जवळच्या केसरी फणसवडी गावात असलेल्या के एस आर ग्लोबल ॲक्वेरियम या भारतातल्या पहिल्या फिश थीम पार्कला आलेलो आहे. बोला तिकीट आणि चला आत. या फिश थीम पार्कमध्ये जगभरातले वेगवेगळे मासे, प्राणी, पक्षी बघता येणार आहेत. तसेच ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी तर आहेतच. तुम्ही इकडे आला का नाही, असा एक व्हिडिओ काढा आणि त्याच्या पाठीमागे बॅकग्राऊंड म्युझिक लावायचे. टे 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 टे. आणि यो पिंटू दिसला काय? यो पिंटू मी टीव्हीत बघितलेला, ते पहिल्यांदा इथं बघितला बघा. के एस आर बर्ड पार्क मध्ये जगभरातून आणलेले वेगवेगळे पक्षी आहेत. आता सगळे काय तुम्हाला दाखवता येणार नाही, ते तुम्ही प्रत्यक्षात येऊनच बघा. पक्षी बघायला पण मिळणार आणि हातात घेऊन त्यांच्याबरोबर खेळता पण येणार आहे, माहिती आहे का? हे जरा आगाऊ होतं, त्यामुळे त्याला जरा लेक्चर दिलं.
छान किती दिसत फुलं पाखरू.
इथं प्रत्येक गोष्टीची माहिती लिहिलेली आहे, तरी पण आपल्याला मार्गदर्शनासाठी इथं माणसं पण असतात. मार्गदर्शक म्हणले याला काकत घेणार काय? मग म्हणलो द्या की. मग काय, घेतलं की. ह्या ब्रह्म कोंबड्या आहेत, यांच्याकडे वाईट नजरेनं अजिबात बघायचं नाही. तुम्ही आयुष्यात तुमच्या मित्रांना कधी पार्टी दिलेली असू दे किंवा नसू दे, पण इथं माशांना खायला देण्याची संधी तुम्हाला मिळते. चला आता वेगवेगळे मासे बघायला ॲक्वेरियम मध्ये जाऊ. के एस आर ॲक्वेरियम मध्ये जगभरातल्या विविध प्रकारचे, रंगाचे, आकाराचे मासे आपल्याला बघायला मिळतात. विशेष म्हणजे मासा अमेझॉनचा आहे का पॅसिफिकचा आहे, त्यानुसार त्या टँक मधलं वातावरण तयार केलेलं आहे. ह्यो मासा बघा की आर पार सगळं दिसते, ट्रान्सपरंट मासा. आपल्याला सुरमई, पापलेट, बांगडा, कोळंबी ह्याच्या पलीकडे लय काय माहीत नसते, होय नाही? तसं मी एका माशाला विचारलं तुझा रस्सा कसा होतोय, तो मासा म्हणला चल पुढं हो. या सगळ्या बरोबरच आता इथे ॲडव्हेंचर पार्क सुद्धा सुरू झालाय, त्यामुळे हा सुद्धा एक वेगळा अनुभव तुम्हाला अनुभवता येणार आहे. आणि येत्या काही दिवसात इथं भरपूर काही गोष्टी सुरू होणार आहेत, जसं की इथं येणाऱ्या पर्यटकांची राहण्याची सोय, agro tourism, detox city, boating lake अशा अनेक गोष्टी इथं होणार आहेत. इथले मासे तुम्ही पाळायला पण घेऊन जाऊ शकता बघा. आता इथं हॉटेल पण सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता हॉटेलमध्ये मस्तपैकी मी सुरमई थाळी मागवलेली आहे. मस्त खातो, जातो आणि पुढचं सगळं झालं की परत एकदा इकडे येतो. Bye bye.